शिरपूर येथील महसूल प्रशासनाने कारवाई करून ताब्यात घेतलेले ट्रॅक्टर आणि ट्रॉलीची दंड भरूनही ते सोडवण्यासाठी वीस हजार रुपयाची लाच मागणाऱ्या दोघांविरोधात येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली. यात प्रांताधिकाऱ्याचा वाहन चालक तर दुसरा खाजगी पंटरचा समावेश आहे. तक्रारदाराने नाशिक येथे तक्रार दिली होती. त्याचा वीट आणि वाळू पुरवठ्याचा व्यवसाय आहे. त्याचे ट्रॅक्टर आणि ट्रॉली महसूल विभागाच्या कारवाईत जप्त करण्यात आले होते. ते सोडवण्यासाठी संशयित तथा प्रांताधिकारी कार्यालयातील शासकीय वाहन चालक मुकेश विस्पुते आणि खाजगी व्यक्ती बॉबी सनेर याने तक्रारदाराकडे सव्वीस डिसेंबरला वीस हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. लाच दिल्यास प्रांताधिकाऱ्यांच्या सहीचा लेखी आदेश आणून देतो असे त्यांनी आश्वासन दिले होते. दंडाची रक्कम भरूनही मागितली लाच. तक्रारदाराच्या फिर्यादीनुसार त्याचा ट्रॅक्टर महसूल विभागाने अवैध वाळू वाहतूक केल्यामुळे पकडला होता. त्यांनी चलनाद्वारे दंडाचे एक लाख सात हजार एकशे पन्नास रुपये शिरपूर तहसील कार्यालय येथे जमा केले होते. मात्र तरी देखील ट्रॅक्टर आणि ट्रॉली मिळाली नाही. ट्रॅक्टर ट्रॉली मिळवण्यासाठी प्रांताधिकारी यांच्या आदेशाची प्रत आवश्यक असल्याने प्रांत कार्यालयातील प्रांताधिकाऱ्यांच्या वाहनावरील ओळखीच्या वाहन चालकाकडे संपर्क साधला. मात्र त्याने धुळे येथील खाजगी व्यक्ती बॉबी सनेर याकडे पैसे देण्यास सांगितले असे फिर्यादीत म्हटले आहे.